त्यानंतर संदेश पावसकर हॉटेल कामगार संघटक, अथर्व पिसाळ, अथर्व पिसाळानंतर विजय गालफडे,
गुरु माझा गणगोत गुरु.
हरीश सूर्यवंशी, देवेंद्र शेळके, गोरख मांदल उबाठा उपविभाग प्रमुख, देवेंद्र शेळके प्रभाग प्रमुख उबाठा, गौरव नवले शाखा प्रमुख उबाठा, अनिल उकेकर युवासेना प्रभाग प्रमुख, ओंकार मालुसरे युवासेना प्रभाग प्रमुख, योगेश राजगुरू शाखा प्रमुख उबाठा, युनुस सय्यद कॅन्सर योद्धा बाळासाहेब कामटे, रेणुकाताई कामटे, रेणुकाताई कामटे, सुप्रियाताई शिंदे, सुहास पडवळ मनसे राज्य माथाडी उपाध्यक्ष, सतीश शिंदे मनसे उपविभाग प्रमुख, सुप्रियाताई शिंदे मनसे माजी जिल्हा उपाध्यक्ष बबनराव आंधळे, वंजारी समाजाचे नेते बबनराव आंधळे, शैलेश चव्हाण पुणे कॅन्टोन्मेंट मनसे उपाध्यक्ष लंकेश कावळे, या सगळ्यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत आज शिवसेनेमध्ये वैभव वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रवेश झालेला आहे. आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील राबवलेल्या विविध कल्याणकारी योजना असतील, विविध विकास प्रकल्प असतील, त्याचप्रमाणे पायाभूत सुविधा निर्माण केलेल्या आहेत. या सगळ्यांनी प्रभावित होऊन आज पुणेकर मंडळी ही शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या नेतृत्वात कार्यरत होत आहे. तुमचं सगळ्यांचं साहेबांच्या वतीने आणि शिवसेना परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
मोबाईल काढ.
युनुस सय्यद कॅन्सर योद्धा असलेला आहे.
ज्यांची ज्यांची नावं घेतलेली आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी पक्षप्रवेशासाठी समोर यायचं आहे. आदरणीय साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत तीनशे पासष्ट कोटीचा वैद्यकीय मदत निधी वाटप झालेला आहे. लाडकी बहीण योजना असो, लाडका भाऊ असो, लाडका शेतकरी असो, अशा विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना shasanaaplyadari या सगळ्या कल्याणकारी योजना राबवल्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला साहेबांच्या नेतृत्वामध्ये सात आमदारांचं दान तुम्ही दिलेलं आहे.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, प्रवेश झालेला आहे. आपल्याला जर वाटत असेल गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुचं मार्गदर्शन घ्यायचंय तर सगळ्यांनी पटकन जागेवरती बसून घ्या. पटकन सगळ्यांनी पटकन बसून घ्या. सर बसा. चला चला चला, इथे कोणी गर्दी करायची नाही. अगोदर साहेबांचा सन्मान करायचा. आता मी शिवसेना शहर प्रमुख माननीय प्रमोद नाना भानगिरे आणि नानांना मी विनंती करतो की नाना आणि तात्या गालिंदे यांनी जी चाफ्याची माळ आहे त्या चाफ्याची माळ देऊन आपल्या सगळ्यांच्या वतीने शिंदे साहेबांचा गुरुपौर्णिमेनिमित्त सन्मान करायचा आहे.
माऊली गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली, भक्त तुझा गुरुदेवा पुरता
सगळ्यांना बसून घ्या, पाच मिनिटं.
माझा भेटला विठ्ठल.
आजचा दिवस सगळ्यांनी बसून घ्या.
विश्व हे
आता सगळे आपण एक पाच मिनिटं साहेबांचे सगळ्यांनी बाजूला व्हा. चला सगळ्यांनी पटकन पटकन बसून घ्या. चला पटकन. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. सगळ्यांनी बसून घ्या. आजचा दिवस
कृपया लक्ष द्या, साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. कृपया शांत ठेवा.
Hello hello hello, mic check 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 check. Hello hello, mic check check.
मध्ये एक जागृत ठाणे. मगाशी आपल्या महाराजांनी एक वाक्य वापरलं साहेब की वैभव आणि त्यांच्या सगळ्या टीमने आजचा एक मुहूर्त खूप चांगला निवडलाय. पण देवाशपथ सांगतो, ही जी जागा आहे ना, या जागेचं असं वैशिष्ट्य आहे ना की आजची माझी परिस्थिती तर तुम ह्या आहे नाही हो लाये गयो अशी झाली आहे. कारण मागचे वीस वर्ष असा एकही दिवस असा एकदाही झालं नाही की मी ठाण्यामध्ये आलो, जेव्हा माझा शिवसेनेशी कधी काही संबंध नव्हता, मी कधी शिवसेनेमध्ये येईल असा विचार पण नव्हता केला. पण दिघे साहेब यांच्याबद्दल जे ऐकलं होतं ना की जेव्हा जेव्हा मी ठाण्यामध्ये यायचो ना, आपण देवाला कसे नमस्काराला जातो तसं मी इथं अन इथं टेंभी नाक्यावरती यायचो, दिघे साहेबांचं दर्शन घ्यायचो. आणि कदाचित हे जे वीस वर्षात जितक्या वेळा तो नमस्कार केला ना, कदाचित त्याच्यामुळे असं असेल मोरे साहेबांनी आमच्या प्रवेशासाठी दोन वेळा आपल्या तारखा घेण्याचा प्रयत्न केला होता, ते प्रत्येक वेळेला पुढे गेलं. आणि आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्यांना आम्ही गुरु मानत आलो त्या एकलव्य, इतके वर्ष आम्ही दिघे साहेबांचे एकलव्य मानत होतो, पण आज खऱ्या अर्थाने दिघे साहेबांच्या लाडक्या शिष्याकडून आता आम्हाला शिष्यत्व मिळतंय, ही आमच्यासाठी खरंच खूप अभिमानाची आणि म्हणजे खरंच शब्दात नाही सांगता येत अशी अशी परिस्थिती आहे. साहेब, सगळेजण म्हणतात की ज्या पद्धतीने मागाशी पाटील साहेबांनी सांगितलं की दिवसाला अनेक प्रवेश आपल्याकडे चालू आहेत. हे प्रवेश जेव्हा चालू असतात ना, राजकीय भाषेमध्ये त्याला असं म्हटलं जातं की कदाचित म्हणतात की शिंदे साहेबांचा निवडणुकांचा स्ट्राईक रेट जास्ती आहे म्हणून आपल्याकडे भरपूर लोक येतात. पण साहेब, आज आपण जेवढ्यांचा प्रवेश घडवून आणला ना, हे सगळेजण तुमच्या निवडणुका जिंकण्याच्या स्ट्राईक रेटमुळे नाही आलेले, तुमच्या मन जिंकण्याच्या स्ट्राईक रेटमुळे इथं आलेले आहेत. इकडच्या प्रत्येकाला मी सांगतो, कुठलीही गोष्ट असू द्या, इर्शाळवाडी असू द्या, चिपळूण असू द्या, पेहलगाममध्ये फक्त एक किस्सा सांगतो, असा माणूस आपण कोण बघतोय कसं आहे, तेव्हा मी एक पोस्ट लिहिली होती, अख्ख्या महाराष्ट्रात खूप गाजली. मी असं लिहिलं होतं की शिंदे साहेबांसारख्या ठार वेडा माणूस जो असतो ना डोक्यामध्ये, की काहीतरी आली डोक्यात सनक की काहीतरी करायचं, अशा माणसाचे आम्ही फॅन असल्याचा आम्हाला खूप जास्ती अभिमान आहे. फक्त पुण्यातली एक घटना घडली होती पेहलगाममध्ये, तिकडे त्रास झाला होता लोकांना, ते लोक फोनवरती बोलले. आपण कोणी असं वाक्य कधी ऐकलंय का, ए चला रे काढा विमान आपल्या काश्मीरला जायचंय. हे फक्त आणि फक्त शिंदे साहेबच करू शकतात. जेव्हा इर्शाळवाडीसारखी घटना घडते तेव्हा त्या घटनेच्या वेळेला एन डी आर एफ किंवा बाकी शासकीय मदतीच्या अगोदर तिकडे मुख्यमंत्री पोहोचू शकतात, ते फक्त शिंदे साहेबच पोहोचू शकतात. तर हे जे सगळं आहे ना, हा मन जिंकण्याचा जो स्ट्राईक रेट आहे त्याच्यामुळे शिंदे साहेब आज ही सगळी जे लोक आहेत, माशी मी युनुस सय्यदचं सांगितलं, कॅन्सरमधनं पूर्ण बरा झालेला मुलगा संकल्प करतो की आता मला आयुष्यभर फक्त कॅन्सर पेशंटसाठी काम करायचं आहे. त्यावेळेला त्याच्यासमोर एकच आदर्श करतो की मला काम करायचं आहे शिंदे साहेबांच्यावर करायचं आहे. आमचे तात्या गालिंदे गेले तीस वर्ष कबड्डी स्पर्धा भरवतात बाळासाहेबांच्या नावाने, इतकी भव्य दिव्य स्पर्धा असते. त्यांची एकच इच्छा असते की मला शिवसेनेत का बरं जायचं आहे, आणि माझी अशी इच्छा आहे की कधीतरी माझ्या कबड्डी स्पर्धेला शिंदे साहेबांनी यावं. असे प्रत्येक कार्यकर्ता, एक निलेश जाधव म्हणून आमचे कार्यकर्ते आहेत साहेब, निलेशने मागच्या महिन्यामध्ये पंच्याहत्तर हजार किलो गोमांसाची तस्करी पकडली. असे प्रत्येकजण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा माणूस तुमच्या मन जिंकण्याच्या स्ट्राईक रेटमुळे आज इकडे आलेला आहे. आज आम्हाला फक्त प्रवेश नाही झालेला, तर या पवित्र वास्तूमध्ये ही एक गुरुची जी दीक्षा असते ती दीक्षा आम्हाला मिळालेली आहे. आणि याची गुरुदक्षिणा म्हणून फक्त महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशभर तुम्हाला आमचा अभिमान वाटेल असं काम आम्ही उभं करू, एवढं बोलतो आणि माझं मनोगत संपवतो. आजच्या कार्यक्रमामध्ये एकच फक्त प्रकार राहिलो, एकच राहिलं होतं साहेब. आम्ही काही महिन्यांपूर्वी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी आमची एका महत्त्वाच्या अभियानाबद्दल बोलणं आलं होतं, त्याच्यानंतर म्हस्के साहेबांशी बोलणं आलं, मोरे साहेबांनी त्या विषयावरती बरंच काम केलं आणि आता नाना त्या पद्धतीने घेऊन जाणार आहेत. पुणे शहरामध्ये असं कधीच घडलं नव्हतं कोणत्या राजकीय प्रवेशांच्या बाबतीमध्ये. आम्हाला एक प्रॉमिसिंग पुणे नावाचं अभियान आम्ही पुण्यामध्ये राबवतोय की एक आश्वासक पुणे घडवण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये पुणेकरांना सामावून घेण्याची, तर त्याचा जो लोगो आहे त्या लोगोचं अनावरण आमच्या हस्ते आपल्या हस्ते आम्हाला करायचं आहे. उद्यापासून इथे असलेला प्रत्येक शिवसैनिक, आत्ताचे अगोदरचे आमचे सगळे सहकारी, आपला एक काम करणाऱ्या माणसाचा चेहरा म्हणून, एक प्रतिनिधी म्हणून पुणेकरांपर्यंत पोहोचतील. पुण्याच्या बद्दलच्या त्यांच्या काय अपेक्षा आहेत हे अपेक्षा समजून घेतील. त्याच्यातनं एक रोडमॅप तयार केला जाईल, जे आपल्या विभागांचे जे मंत्री आहेत त्यांना ही माहिती पुर-, पुरवली जाईल की आपल्या पुणेकरांना हे हवं आहे आणि त्याच्यानुसार आपले मंत्री पुणेकरांना निवडणुकीमध्ये नुसती आश्वासनं न देता अभ्यासपूर्ण पद्धतीने सांगू शकतील की पुण्यासाठी माझं हे काम असणार आहे. तर या प्रॉमिसिंग पुणेचं, अ, लोगोचं उद्घाटन आपल्या हस्ते करायचं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो ते आपण बोला छत्रपती शिवाजी महाराज की मोरया. बोला आवाज कोणाचा, अरे आवाज कोणाचा, ही ताकद कोणाची? धन्यवाद साहेब. मी आता साहेबांना विनंती करतो की साहेबांनी सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
ए बंद कर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. आज सगळ्यांनाच गुरुपौर्णिमेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray यांना वंदन आणि आपले गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करून मी सगळ्यांनाच पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज गुरुपौर्णिमा आपल्याला दिघे साहेबांच्या काळातली आठवते की, आणि तो सिनेमामध्ये देखील आपण पाहिलं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या वेळेस म्हणजे ज्यांना ज्यांना दिघे साहेबांनी गुरु मानलं त्यांना त्यांना त्या दिवशी दिघे साहेब भेटायचे, आशीर्वाद घ्यायचे. आणि आज आपल्या सगळ्यांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमामध्ये आज गुरुपौर्णिमा आपण साजरी करतोय. मी पुन्हा एकदा बाळासाहेबांना, दिघे साहेबांना वंदन करतो आणि आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून वंदे मातरम संघटनेचे वैभव वाघ यांचा त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
तात्या गालिंदे आहेत, बाकी सर्वच, सगळ्यांची नावं मी घेत नाही, परंतु अनेक कार्यकर्ते चांगलं आरोग्य दूत म्हणून काम करतायत. कोणी या ठिकाणी मगाशी काय सांगितलं आपलं कॅन्सर योद्धा युनुस सय्यद, गोरक्षक, असे सगळेच लोक या ठिकाणी काम करतात. सरहदमध्ये हा मग त्या सरहद पण चालू राहील ना, कारण आपला संजय नहार आपले
त्याचा घेतला की नाही तू प्रवेश? त्याचा नाही घेतला कधी?
खरं म्हणजे अगदी काश्मीरमध्ये सुद्धा वैभव वाघ आणि संजय नहार हे चांगलं काम करताना आपण पाहिलं. मी एकदा तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायला मला बोलवलं होतं आणि तो अश्वारूढ पुतळा तिथल्या आपल्या मराठा बटालियनने केला होता, लष्कराने, आणि त्याचं लोकार्पण होतं. आणि मी पाहिलं तर आणि त्यांना विचारली दिशा, ते म्हणाले शिवाजी महाराजांच्या तलवारीचं टोक पाकिस्तानच्या दिशेने होतं. आणि म्हणून मी तिकडे भाषणातच सांगितलं, पाकिस्तान हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करणार नाही, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सगळ्यांना प्रेरणा देणारा भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर कुपवाडा या ठिकाणी लावला, त्याचंही लोकार्पण या ठिकाणी मला करण्याचं भाग्य मिळालं. त्याचबरोबर जिथं नेहमी बॉम्ब फुटायचे, जिथून ग्रेनाइड पडायचे पडायचे, तो आपला लाल चौक, या लाल चौकात देखील आपल्या लोकांनी हां मंडळात गणपती उत्सव तिथे आपले लोक साजरा करतात, त्याही ठिकाणी मी गेलो आणि संजय नहार यांच्या माध्यमातून काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात आता आता एवढं सगळं पहलगामचं झाल्यानंतर आपल्या नाही नाही अरे बाबा तिथं ती मॅरेथॉन केली होती ना, कारगिल मॅरेथॉन, ती आयोजित केली होती सरहद आणि लष्कराने, आर्मीने, त्याही ठिकाणी जाण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे खरं म्हणजे पाकिस्तानला तर पहलगाममध्ये झालेला जो हल्ला, त्याचं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराने आणि प्रधानमंत्री मोदीजींनी जो काही बदला घ्यायचा तो घेतला आणि खऱ्या अर्थाने पाकिस्तानला धडा शिकवला, त्याची जागा दाखवली आणि आता पाकिस्तान पुन्हा हिंदुस्थानकडे डोळे वर करून बघण्याची हिंमत करणार नाही अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि आत्ताच मी जेव्हा काश्मीरला कारगिलला गेलो त्यावेळेस देखील काश्मीरचे लोक मला भेटले, तिथले व्यापारी मला भेटले, तिथले घोडेवाले भेटले, तिथले पर्यटक भेटले, मला त्या ठिकाणी मराठी आपले महाराष्ट्रातले पर्यटक पण भेटले.
पण त्यांनी मला एकच सांगितलं, तुम्ही असं वरचेवर आलात तर पुन्हा काश्मीरमध्ये या ठिकाणी पुन्हा आपले पर्यटक येतील. आणि काश्मीर हा आपला खरं म्हणजे एक मुकुटमणी आहे. काश्मीर हा आपला देशाचा एक खऱ्या अर्थाने आपण काय म्हणू त्याला स्वर्ग आहे आणि आपल्या देशाचा अविभाज्य अंग आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही पहलगामला हल्ला झाला तो तिथले पर्यटक कमी व्हावेत म्हणून झाला आणि म्हणून पर्यटक पुन्हा एकदा त्या ठिकाणी जाऊ लागलेत आणि सगळ्यात जास्त पर्यटक आपल्या महाराष्ट्रातून जातात, ही मोठी अभिमानाची बाब आहे. आणि आता आपल्याकडे पैलवान चंद्रा चंद्रहार पाटील, सं संतोष वेताळ हे लोक आता श्रीनगरला, ठीक आहे त्यांचंच नाव, श्रीनगरला एक हजार पैलवान रक्तदान करणार आहेत आणि ते रक्तदान आपल्या सैनिकांसाठी करणार आहेत. त्यामुळे शिवसेनेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर मोठं काम या ठिकाणी सगळी मंडळी करतायत आणि मला त्याचा अभिमान आहे. आणि आज गु गुरुपौर्णिमेच्या आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. वैभव, तुझी टीम जी आहे असंच काम देशसेवेचं, देशहिताचं, राष्ट्रभक्तीचं कायम सुरू ठेवा, कारण तुमच्या पाठीशी हा कुणालाही न डरणारा, घाबरणारा eknath shinde उभा आहे. आणि म्हणून जेव्हा पहलगामचा हल्ला झाला त्यावेळी एक टीम आपली अगोदर पोचली. तिथले एस पी म्हणाले, कहाँ से आए हो? बोले मुंबई से आए हो. तुम क्या पागल हो, सब लोग भाग रहे और तुम आ रहे हो. बोले हम भागने वाले नहीं है, हम भगाने वाले हैं. मैं बोले किसके आदमी हो? बोले eknath shinde के आदमी है. आणि मग तो बोलला, फिर तो शिंदे साहब भी आने वाले होंगे. बोले वो जल्दी आने वाले. आणि मी पोचलो तिकडे. त्यामुळे आपल्या पहलगाममध्ये आपले जे काही बांधव भगिनी तिकडे अडचणीत होते त्यांना आपल्याला सुखरूप आणण्याचं काम आपल्या लोकांनी केलं. त्यामध्ये वैभव, तुम्ही सगळे, तुमची सगळी टीम होती, आपले सर्व कार्यकर्ते होते, यांचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांनी आता गुरुपौर्णिमेचं सांगितलं, तर ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपली तर कृतज्ञता व्यक्त केली, पण साहेबांचे जे दोन गुरु होते त्या गुरूंच्या बद्दल गुरुदक्षिणा व्यक्त करण्यासाठी आम्ही दोन गोष्टींचा संकल्प केलेला आहे. त्यातील अक्षय महाराज, त्यातील पहिली आहे शिवसेना प्रमुख balasaheb thackeray नेतृत्व प्रशिक्षण प्रबोधिनी. ही शिवसैनिक हा रस्त्यावरती जसं काम करतो त्याच प्रभावीपणे संसदेत पण काम करेल, विधानसभेत पण काम करेल, अशी पुढची पिढी घडवण्याचं काम या माध्यमातून करण्याचा आमचा मानस आहे. मोरे साहेबांनी या विषयावर अख्खा सिलेबस पण आमचा अख्खा सगळा तयार आहे. तर साहेबांना मी विनंती करतो की या साहेबांच्या आणि आपल्या सगळ्यांच्या गुरूंबद्दल गुरुदक्षिणा व्यक्त करण्यासाठी. याच्यातली दुसरी गोष्ट आहे धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष. साहेब, याचं एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर पुढच्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये टेंभी नाका आणि प्रत्येक शिवसैनिक हा eknath shinde साहेब असेल, असं काम या धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्षाच्या माध्यमातून आपण करायचंय. आपण सगळ्यांना जोरदार घोषणेने साहेबांना आश्वस्त करू की हे काम तेवढंच जोरदार होईल. बोला, आवाज कोणाचा? ही ताकद कोणाची? आणि साहेबांची विनंती घेऊन एकच शेवटचं मिनिट. साहेबांनी आता पहलगामचं सांगितलं, मी तुम्हाला सगळ्यांना नाही अख्ख्या महाराष्ट्राला सांगायला मला आवडेल. साहेबांनी त्या महाराजांच्या तलवारीचा एक किस्सा सांगितला
हे प्रेम निकलने का?
आणि दुसरा किस्सा साहेबांनी तिकडच्या लोकांबद्दलचा एक सांगितला. साहेब, आम्हाला आलेला अनुभव होता, श्रीनगर एअरपोर्टला आमची गाडी पोलिसांनी अडवली. पोलिसांनी विचारले कोण आहे, आम्ही सांगितलं की शिंदे साहब के लोग आहे. तर ते एका पोलिसाचं दुसऱ्या पोलिसाला वाक्य होतं, हम यहाँ पे रुके तो फिर भी चलेगा, उनको पहले अंदर छोडो. की जी तत्परता आहे ती आता आपली फक्त महाराष्ट्रापुरती नाही राहिली, तर ती आता श्रीनगर आणि संपूर्ण देशात आहे. दुसरं, संपूर्ण देशाने धडा घ्यावा. साहेब, आम्ही तुमचे फॅन का आहोत त्याच्या मागचं कारण हे आहे की साहेब नुसते श्रीनगरला आले नाही, नुसते तिथल्या मराठी माणसांना भेटले नाही. साहेबांनी तेव्हा तिकडे एक निर्णय घेतला की जो देशाच्या इतिहासात खूप धाडसी निर्णय ठरेल, तो म्हणजे जो एक अब्दुल सय्यद म्हणून जो घोडेवाला होता की ज्याचं तिकडं पोल त्याला मारलं गेलं, अब्दुल सय्यदला त्याचं घराचं स्वप्न होतं फक्त साहेबांना कळलं. त्याच्यासाठी साहेबांनी एका मिनिटात सांगितलं की अब्दुल सय्यदचं घर बांधून द्यायची जबाबदारी आता आदिल आदिल सय्यद आदिल सय्यदचं घर हे आम्ही बांधून देऊ. दिसायला ही गोष्ट खूप गांभीर्याने घेण्यासारखी आहे की जेव्हा महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी भाषा अस्मिता किंवा अशा अशा गोष्टींवरती लोक एकत्र येतात आणि गोष्टी घडतात, तेव्हा फक्त महाराष्ट्र धर्मापुरते मर्यादित न राहता राष्ट्रधर्म मानून काम करणारा नेता हा आजपासून आम्ही आमचा गुरु म्हणून घेतलेला आहे. साहेब, असंच काम तुमच्या माध्यमातून करत राहू. अक्षय महाराजांचं आम्हाला याच्यामध्ये खूप मोठं सहाय्य आहे. यानंतर मी नानांना विनंती करतो की नानांनी आभार प्रदर्शन करावं.
ए रिजवान, ए रिजवान.
हा भाई.